सर्वांना नमस्कार. आज आपण पाहणार आहोत kunda भाग 2. या आधीचा kunda 1 हा भाग आपण आधीच आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे, तर तो सर्वांनी आधी पाहावा. तर आज मागील भागात कुंदाला प्रतीकचं चांगलंच रूप माहिती होतं. तोही एक गुंड आहे हे कुंदाला माहीतच नव्हतं, कारण आतापर्यंत त्याने तिची मर्जी राखली होती का कोणास ठाऊक, पण कुंदाच्या बाबतीत त्याने कोणतीही घाई गडबड केली नव्हती जी तो बाकीच्या मुलींसोबत करत असायचा. तो बाकीच्या मुली <clears throat> प्रतीकने कुंदाच्याच कॉलेजमधील भरपूर मुलींना फसवलं होतं. भरपूर मुलींना प्रेमाच्या जाळ्यात ओढलं होतं त्याने. प्रत्येक मुलीला लग्नाचं वचन दिलं होतं त्याने. प्रेमाचे गोड गोड बोलून तो त्यांना स्वतःच्या जाळ्यात अडकवायचा आणि त्या त्याच्यासाठी वेड्या झाल्या की मग तो त्यांना हवं तसं त्यांच्यासोबत करायला मोकळा व्हायचा. कधी पार्टीला तर कधी हॉटेलवर घेऊन जायचा. हे त्याचं ठरलेलं असायचं. तिथे नेऊन कधी त्यांच्या मर्जीने तर कधी काहींच्या मनाविरुद्ध तो त्यांच्या संगे एकरूप व्हायचा. त्याला मुलींच्या वागण्यावरून, त्यांच्या राहण्यावरून आधीच अंदाज यायचा की ही मुलगी आपल्याला हात लावून देईल की नाही. तो त्यानुसार त्या मुलींना पार्टीमध्ये नेऊन सॉफ्ट ड्रिंक द्यायचा. त्याने आधीच वेटरशी बोलून ठेवलेलं असायचं. ड्रिंकमध्ये गुंगीचं औषध मिसळायचं आणि मी इशारा केला की लगेच तो ग्लास घेऊन यायचा, म्हणजे त्या मुलीला त्याच्यावर शंका येणार नाही. मुलीही वेड्या होऊन त्याच्यावर प्रेम करायच्या आणि त्याच्यावर विश्वास ठेवून त्याच्यासोबत पार्टीला जायच्या. एकदा त्यांना गुंगी चढली की तो त्याचं खरं रूप दाखवायचा. मुलींच्या इज्जतीशी खेळण्याचं जणू त्याला व्यसनच लागलं होतं. प्रत्येक <clears throat> मुलीला त्याने असंच फसवून त्यांचे आयुष्य खराब केलं होतं. जेव्हा दुसऱ्या दिवशी मुली शुद्धीत यायच्या तेव्हा त्यांच्या पायाखालची जमीनच सरकायची, कारण त्याने त्यांची खूप वाईट अवस्था केलेली असायची. एवढंही करून तो थांबत नसायचा. मी सांगेल तेव्हा आणि तिथे यायचं आणि मला खुश करायचं असा तो मुलींना धमक्या द्यायचा. नाही ऐकलं तर त्यांचे व्हिडिओज दाखवायचा, त्यांच्या <clears throat> सोबतची जे त्यांनी रात्री केलेले <clears throat> असायचे ते सर्व त्या मुलींना दाखवायचा. मुली खूप विनवणी करायच्या, हातापाया पडायच्या.
पण त्या सगळ्याचा प्रतीकवर काहीच फरक
फरक पडत नसायचा. उलट त्याला आनंद व्हायचा की मुली त्याला घाबरत आहेत, त्याच्यासमोर गिडगिडत आहे, विनवणी करत आहेत. प्रतीक त्यांना कायम ब्लॅकमेल करत असायचा. तो त्यांचे फोटो स्वतःजवळ ठेवायचा, व्हिडिओज ठेवायचा आणि त्यांना मेसेज करायचा की मी तुमचे फोटोज आणि व्हिडिओज व्हायरल करेल म्हणून धमक्या द्यायचा. मुलीही आपल्या इज्जतीचे धिंडोडे निघू नये, आपली समाजात बदनामी होऊ नये, आपल्या घरांची इज्जत चव्हाट्यावर येऊ नये म्हणून त्याच्या दबावाखाली राहायच्या आणि तो त्यांना जेव्हा बोलवेल, जिथे बोलवेल तिथे जायच्या आणि त्याला समर्पित व्हायच्या मर्जीविरुद्ध.
प्रतीकचा हाच खेळ चालू होता कित्येक वर्षांपासून. पण त्याला आजपर्यंत अशी एकही मुलगी भेटली नाही की जी त्याला न घाबरता त्याला तोंड देईल, सडेतोड उत्तर देईल, <clears throat> त्याच्या कोणत्याही धमकीला न घाबरता त्याला त्याच्या गुन्ह्याची शिक्षा देईल. म्हणूनच तर प्रतीक इतका माज करत असायचा. प्रतीक इतका निर्लज्ज आणि इतका निष्ठुर होता की त्याच मुलींसमोर दुसऱ्या मुलींना पटवायचा. मोठ्या तोऱ्याने त्यांच्यासमोर त्यांना घेऊन मिरवायचा. <clears throat> त्यांनाही ती स्वप्न दाखवायचा. त्या मुलींना ते पाहवत नसायचं. खूप खूप राग यायचा प्रतीकचा. खूप चीड यायची त्याची. जाऊन सांगावं सगळं त्या मुलींना असं वाटायचं, पण त्या हतबल होत्या. काहीच करू शकत नव्हत्या, कारण त्यांना त्यांच्या इज्जतीची पर्वा होती. असं काही केलं तर प्रतीकने आपले फोटो व्हायरल केले तर आपल्याला जीव देण्याशिवाय दुसरा मार्गच राहणार नाही, हाच विचार त्या मुली करायच्या आणि शांत बसायच्या. आणि यामुळे प्रतीकच्या वागण्याला मुभा मिळायची. पण कुंदा अशी नव्हती. तिने तिचे संस्कार <clears throat> जपले होते. ती संस्कार जाणू होती. तिने आतापर्यंत कधीही प्रतीकला आपल्याजवळ येऊन दिले नव्हते आणि ती त्याच्यासोबत कुठेही बाहेर गेली नव्हती. नाही हॉटेल, <clears throat> नाही पार्टी. आज कुंदा आणि प्रतीक कॉलेजमध्ये आले. 2 लेक्चर झाल्यावर लंच ब्रेक झाला आणि कुंदा कॅन्टीनमध्ये प्रतीकची वाट पाहू लागली. तेवढ्यात प्रतीक आला. काय काय प्रतीक, किती उशीर? किती वेळची वाट बघतेय मी. तुला माहिती आहे ना थोडाच वेळ असतो लंच ब्रेक, म्हणून कुंदा प्रतीकवर चिडली. अगं काय एवढी चिडचिड करते, आलोय ना, थांब ना जरा, श्वास तर घेऊ दे, प्रतीक बोलला. प्रतीक, मला तुझ्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. आता काय नवीन, एवढं काय महत्त्वाचं आहे? प्रतीकने विचारले. कधीतरी माझं बोलणं सिरियसली घेत जा प्रतीक, कुंदा लटक्या रागातच बोलली. बरं बाई, सॉरी, काय झालं सांग, प्रतीक बोलला. प्रतीक, पेपर झाले की तू माझ्या घरी ये आणि माझ्या बाबांना माझा हात माग, कुंदा म्हणाली. तसा प्रतीक गोंधळला आणि शॉक होऊन तिच्याकडे पाहू लागला. अगं कुंदा, काय बोलतेस तू? लग्न? अगं आपलं वय नाही झालं अजून लग्नाचं, थोडं थांब, 2 वर्षांनी लग्न करू आपण, ते पण नक्की. आणि मला तुलाच माझी बायको बनवायची आहे राणी सरकार, असं म्हणून त्याने तो विषय टाळला. अरे पण बाबा आता माझं लग्न करण्याचा निर्णय, कुंदा काळजी करत म्हणाली. अगं ते काही म्हणाले तर म्हण की बाबा मला अजून शिकायचं आहे आणि मला कुठे जॉब आहे का आत्ता, सांग बरं, मी शोधतोय जॉब, पेपर झाले की, प्रतीक म्हणाला. तिलाही त्याचं म्हणणं पटलं. बरं कुंदा, आपण बाहेर जाऊयात का कुठेतरी फिरायला? तो तिला मिठीत घेत, अरे काय करतोय, आपण कॉलेजमध्ये आहोत आणि मला असं जवळ आलेलं आवडत नाही, माहीत आहे ना तुला? पण प्रेम आहे ना गं माझं तुझ्यावर, मग मी तुला मिठी पण मारू शकत नाही का? मारू शकतोस, पण इथे नाही. आपण कॉलेजमध्ये आहोत आणि फक्त मिठीच, बाकी मनात विचारही आणायचा नाही, ती जरा डोळे मोठे करूनच बोलली.
तसा त्याला तिचा खूप राग आला. प्लॅन फसला वाटतो, उगाच हिच्या नादाला लागलो. आतापर्यंत किती वेळा हॉटेलमध्ये गेलो असतो आणि मजा केली असती, पण ही तर हात पण लावू देत नाही. काहीतरी सेटिंग लावावी लागेल, हिला काही करून बाटलीत उतरावी लागेलच. त्याने मनातच तिची कशी वाट लावायची असा विचार करायला सुरुवात केली. अरे काय विचार करतोय प्रतीक, मी एकटीच किती वेळची बोलते, तुला काही बोलायचं नाही का? अगं नाही, आपण कुठे जायचे फिरायला याचा विचार करत होतो. ए नाही हा, सध्या नाही जमणार मला, घरी लवकर जावं लागतं ना. आता तुला माहिती आहे ना, सगळं घर मलाच पाहावं लागतं रे, <clears throat> kunda म्हणाली. तसा तो अजूनच चिडला आणि स्वतःलाच शिव्या देऊ लागला. काय राव, काय करू, हिला कसं नेऊ हॉटेलला? हॉटेल, मला तुझी खूप आठवण येते आणि हॉटेलमधल्या त्या मजेची, म्हणत त्याने एक कुत्सित हास्य चेहऱ्यावर आणले. बरं जा आज तू, पण उद्या माझ्या बहिणीचा बर्थडे आहे आणि आपण हॉटेलमध्ये सेलिब्रेट करू. तिला एक सरप्राईज देऊ तिथे बोलावून, प्रतीक म्हणाला. तशी कुंदाने हो म्हणत मान डोलावली. आता आपण पाहूयात काय होईल पुढच्या भागात. प्रतीक नेऊ शकेल का कुंदाला हॉटेलवर बर्थडे सेलिब्रेट करायला? पाहूयात पुढच्या भागात. तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला दाबायला विसरू नका. धन्यवाद.